Yes. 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 Rohan. Kamri. Yes. Yes. Rohan. Oh, Kamri. Mausi. Oh, yes. Ka Mausi. Hmm. Kaka. Mausi. Kaka. Mausi. Mausi. Eh. Mausi. Mausi. Achei. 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 Baba, Baba Baba, Mama, Achei. Baba. Mama. Mama. Achei. Mama. Dada, Dada, Achei. Mami, Achei. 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 दीदी नमस्कार मी सारिका वाघ चौरे राहुरीवरून बिलं करते पुन्हा uh, एकदा आपण रिया शमरुजाचा एक मिरॅकल रिझल्ट तुमच्यासाठी घेऊन आले मित्रांनो हो, आज आपण आलेलो uh, आहोत संगनापूर या गावामध्ये uh, भवर मॅडम आहेत त्यांच्या आ, आजी आहेत त्यांच्या नातीसाठी खूप एक रिझल्ट आलेला आहे मित्रांनो आज आपण हा त्यांच्याकडूनच ऐकूया अमृतज्यूस घेण्या अगोदर या मुलीला काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आला बेटा तुझा मावशीचं नाव काय साक्षी साक्षी का साक्षी बवर ना अमृत ज्यूस घेणे अंगल तिला काही त्रास झाला तिला उठतच नव्हतं शब्द म्हणजे बोलता येत नव्हतं भेटले ना तिला शब्द उठायला लागले म्हणजे बोलता येईल म्हणजे अमृत ज्यूस बघा मित्रांनो ही किती वर्ष येत सहा वर्ष सहा वर्षाची मुलगी आहे मित्र मित्रांनो ही तिला बोलता येत नव्हतं आज आपल्या रियांश अमृत ज्यूस मुळे किती वाटून झाले एकच बॉटल बघा मित्रांनो एकच बॉटल घेऊन झालेली आहे एका बॉटल मध्ये असायकल रिझेट आणला आहे की तिला बोलता येत नव्हतं तिक आता एक दोन शब्द बोलायला लागली फक्त एका बॉटल मध्ये बेटा भात म्हण भात तिकडे जाऊ बेटा आईकडे बेट मोठ्या भात आई बोल आणि आई आई जेवण जई दूध दूध तुझं नाव सांग तुझं नाव सांग कोण सांग सांगायचं नाव सांग बघा मित्रांनो अशा प्रकारे ह्या बेटाला रिझल्ट आलेला आहे कमीत कमी ही छोटी मुलगी आहे तिला बोलता येत नव्हतं आज तिला अमृत जूसमुळे आपल्या एक जबरदस्त का रिझल्ट आलेला आहे असाच मिरेकल रिझल्ट आपण तिच्या पूर्ण वाक्यामध्ये नंतर एक व्हिडिओ बनवणार आहोत हाच रिझल्ट तुम्हाला आपण नंतर परत पुन्हा एकदा शेअर करू थँक्यू सो मच बेटा आणि थँक्यू सो मच आजीबाई आम्हाला तुमच्या मुलीचा सा रिझल्ट सांगितल्याबद्दल हर हरियांश हर हरियांश